हॅलो नमस्कार, मी प्रतिभा आणि तुम्ही पाहत आहात PS fashion designer, ज्यावरती नवनवीन प्रकारचे blouse designs cutting and stitching upload करत असते मी. तर तुम्ही जर यासाठी इंटरेस्टेड असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मैत्रिणींनो, आज आपण puff sleeves पाहणार आहोत की सध्या जी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर पफ स्लीव्जचं माप मी आहे इथे स्क्रीनवरती देत आहे, तर पाहू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने मी अस्तर कटिंग करण्यासाठी घेतलेला आहे. तर एक्स्ट्रा मी 4-4.25 इंच घेतलेला आहे. तर हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपण कटिंग करायची आहे स्लीव्जची. तर जिथून आपल्याला पफचे हे घ्यायचे आहेत, चुन्या घ्यायच्या आहेत, तिथं मी नॉट मारून घेतलेले आहेत, म्हणजे एक छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत. आणि जे आपलं अस्तर आणि जे मेन फॅब्रिक होतं ब्लाऊजचं, तर इथे मी पूर्ण आयताकृती इथे अगोदर स्टिच करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. आणि आपल्याला स्लीव्जला किती पफ पाहिजे, केवढा मोठा पफ पाहिजे, ते किती चुने घ्यायचे आहेत, यानुसार आपल्याला कापड जास्त मोठं ठेवायचं आहे. म्हणजे जेणे आपलं जे स्लीव्ज असतील त्यापेक्षा एक्स्ट्रा 4, 4.5 किंवा 5 असं जेवढं कापड आपल्याकडे अवेलेबल असेल तेवढ्या कापडामध्ये आपण ती स्लीव्ज चुन्या जास्तीत जास्त घेऊ शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण आयताकृती अगोदर इथे स्टिच करून घेतलेला आहे. आणि इथे जिथे मी कट मारून घेतले होते तिथून मी आता हे पहा छोट्या छोट्या एकदम छोट्या छोट्या अशा चुन्या पाडून घेत आहे. अशा पद्धतीने चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. आता फक्त तेवढ्याच चुन्या मी इथे पाडून घेत आहे. तर त्यानंतर खालची साईड झालेली आहे, आता ही वरची साईड. आता ह्याच्या उलट जे खाली मारल्यात आपण चुन्या, त्याच्या उलट बाजूने आपल्याला ही चुन्या मारून घ्यायच्या आहेत. पाहू शकता, हे पहा, अशा पद्धतीने खालच्या ज्या चुन्या आहेत ते या बाजूला आहेत आणि वरच्या बाजूच्या चुन्या पलीकडच्या बाजूला मी पाडून घेत आहे. यामुळे काय होतं, पफ एकदम छान असा स्लीव्जचा येतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे स्लीव्जला पफ मी चुन्या मारून घेतलेल्या आहेत इथे आणि एक्स्ट्राचं कापड मी इथे कट करून घेत आहे. तर पहा, हे पहा, खूप सुंदर असा पफ आपला आलेला आहे अशा पद्धतीने. तर यानंतर आपल्याला स्लीव्ज मोजून घ्यायचे आहेत. हे पहा, मी मोजून दाखवते तुम्हाला. मध्यभागी एक कट मारलेला आहे. आता इथे मी स्लीव्हचं आपलं जे दंडघेर असतो तो दंडघेर घेतलेला आहे आणि इथं गोलाई देत आहे. मुंडाघेर आहे आपला 6.5 आहे. हे पहा, अशा पद्धतीने 6.5 घेतलेला आहे आणि तिथून पुढं 1.5 ते 2 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. आता हे मी इथे कट करून घेत आहे, डाऊन केलेलं आहे मुंड्याची खोली आणि एक्स्ट्राचं कापड होतं ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि कट केल्याच्यानंतर इथं आपण टिप मारून घ्यायची आहे, कारण काय होतं, हे कटिंग केल्याच्यानंतर कापड आपलं आत बाहेर सरकू शकतो, त्यामुळं आपल्या स्लीव्ज व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे फिनिशिंग स्लीव्जला येत नाही. तर इथं आपण कटिंग केल्याच्यानंतर इथं आपण एक टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथं मी आणखी एक कापड घेतलेलं आहे, दोन्ही घेतले म्हणजे अस्तरचं पण घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिकचं पण कापड घेतलेलं आहे. तर स्लीव्ज आता किती आपल्याला इथे 8 इंच, 7.5 ते 8 इंच मला घ्यायची जर असेल तर हे पहा, वरचं जे चुन्या पडलेला भाग सोडून इथे एक्स्ट्राचा जो कापड होता तो मी कापड घेतलेला आहे, तो मी मोजूनच दाखवणार आहे किती इथे. तर त्या अगोदर मी इथे असेच जॉईंट करून घेतलेला आहे कापड. आता इथे डायरेक्ट स्लीव्जला मी तो कापड अटॅच करत आहे अशा पद्धतीने. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. तुम्ही व्हिडिओ 2.5 इंचाची ही पट्टी आपण जॉईंट केलेली आहे. पहा, आत्ताच मी ही पट्टी मोजलेली आहे. तर 2.5 इंचाची कशासाठी, तर जे आपलं साडीचं जे ब्लाऊज काट आलेलं होतं, लेस आलेली होती, तर ती 2.5 इंचाची लेस आहे. हे पहा, तर 8 इंच आपली ही स्लीव्ज भरत आहे, म्हणजे पूर्ण स्लीव्जची उंची जी आहे ती 8 इंच आहे. साडीची लेस मी इथं परत लावायची. हे पहा, त्यानंतर अशा पद्धतीने उलट करून हे जे आतली आपण जॉईंट घेतलेलं आहे, जी पट्टी जॉईंट केली आणि स्लीव जॉईंट केली, तर ते न दिसता, ती शिलाई आपली न दिसता स्टिचिंग आपल्याला करायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने उलट घेऊन फक्त आतमध्ये हे अस्तर असं मी फोल्ड अशा पद्धतीने करत आहे. एकदम सावकाश व्हिडिओ पाहायचा आहे. हे पहा, आणि आता ही टीप मारून झालेली आहे आणि एक्स्ट्राचं कापड जे आहे ते इथे मी कट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला जी लेस जी साडीची आहे ती ही लेस आपण अटॅच करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका. तुमच्या एका लाईकने मला नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी आणखीन प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या चॅनलवरती आणि असेच खूप सारे बरेचसे व्हिडिओज छान छान स्लीव्जचे, ब्लाऊज बॅक नेक डिझाईन्सचे, ड्रेसेसचे अवेलेबल आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. पेपर कटिंगसुद्धा मी अपलोड केलेली आहे, तर ते तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती पाहू शकताय. हे पहा, I hope की मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजावू शकले ब्लाऊज puff sleeves design. तर हे पहा, खूप सुंदर असा पफ आपल्या स्लीव्जला आलेला आहे. तर चला तर मैत्रिणींनो, अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.